व्हॉट्सअप मंडळी, कसं काय? नाही, आजपासून हे नाही. तर जय शिवराय मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. आज म्हणजे मी कमीत कमी तुम्हाला नाही ना बोलून 2.5 वर्षानंतर दिसत असेल. भरपूर काय प्रसंग घडले, भरपूर काय काय झालं, तर तो ग्रुप सोडावा लागला. भरपूर काय सीन झाले होते ग्रुपच्यामध्ये, तर नाही झालं जसं पाहिजे तसं तर काय झालं नाही. तर मग आम्ही विचार केला की ग्रुप सोडूनच द्यायचा. तर ग्रुप सोडल्याच्या नंतर आज आम्ही कमात कमी 2.5 वर्षानंतर मी आज परत ब्लॉगिंग चालू केलेली आहे. तर प्लीज तुमचा सपोर्ट जसा तुम्ही आधी दिला तसा परत राहू द्या, ठीक आहे. आणि मी काय बोलत होतो, आज ज्या हिशोबाने जर आपण चाललो आहे, आता कळेल तुम्हाला कुठे चाललो आहे, कसं चाललो आहे, काय चाललो आहे ते, ठीक आहे. बघत राहा. जस्ट मी घरातून निघतोय आता, पुढे सगळे मित्र भेटतील, कसं काय होईल काय ना होईल ते आपण बघत राहूया. तुम्हाला पोस्ट करत राहीन. आता घरातून निघून मी आता जस्ट ओमनगरला निघालो आहे. भरपूर आहे ना सकाळची गोष्ट आहे, त्यामुळे असं होत राहतं, ठीक आहे. तर मी सकाळी आता निघून तुम्हाला ओमनगरला भेटतो, तिकडून आपले मित्र पण येतील, त्यांना पुढचं सगळं तुम्हाला सांगतो. तोपर्यंत बघत राहा आपला व्हिडिओ. जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मग इकडे आता आम्ही ओमनगरला पोचलो, आता बस येईल थोड्या वेळात.
काय कोणाचा फोन आला?
तर बघूया, आपले विभाग अधिकारी साहेब आहेत आपल्याबरोबर, संघर्ष मस्के, तर हे पण येणार आहेत. बाकीचे सगळे तर कुठे तुम्हाला माहिती असेल, त्या आधी पण तसंच व्हायचं, आज पण तसंच होतंय.
माझं सरप्राईज आहे.
हा, ह्याचं माहीत नाही कोणाला. ह्यांनी सांगितलंय काय माहिती आहे काय, तो ऑफिसला चाललाय, पण भावानी फक्त जिकडे जायचं सांगणार, रिव्हील नाही करणार आता कुठे जाणार आहे, काय करणार आहे, पण कळेल तुम्हाला थोड्या वेळाने जशी बस येईल कळेल ते.
थंबनेल मध्ये नाही माहिती पडणार का? थंबनेल मध्ये माहिती
नाही, थंबनेल आपण असं टाकणारच नाही ना, ठीक आहे. तर पोचलोय, पाठीस देऊळ आहे आपलं ओमनगरचं, तेव्हा माहिती आहे, लहानपण इकडेच मोठा झालो आहे. तर आता येईल बस बीस येईल, सगळं काय येईल, तर बघू कसं काय. आता येतील सगळे मित्र पण येतील.
तो गाइस अभी मैं आके इधर रुक चुका हूँ.
एक ऑफिसवाला पण आलेला आहे, तो आतमध्ये बसलाय, त्याचं थोडंसं चालू आहे, ठीक आहे.
दादा भी ब्लॉग बना रहे, तो
व्हॉट्सअप इकडे पण ब्लॉग चालू आहे बघा, इकडे पण ब्लॉग चालू आहे,
दादा का ब्लॉग जरा इन्फॉर्मेटिव रहेगा तो देखने वाली बात है. बाकी मस्ती वगैरह चाहिए तो फिर ये ब्लॉग में आना.
ठीक आहे. आणि हां, इकडे पण असं सांगितलं, आता संघर्ष पण आहे बघा, त्याचं पण चॅनलचं चालूच आहे.
और
हा, इकडे उभा आहे बघा, हा, इकडेच उभा आहे, त्याचं ब्लॉगिंग चालू आहे ओमिनेशनसाठी.
तो आएंगे तो फिर उन लोगों का क्या रिएक्शन रहता है ये अपन देखते जा रहे हैं. दादा जरा
पण ओम साहेबच कुठे गायब आहेत का माहीत नाही, कसं काय ते बघूया, काय करायचं काय नाही करायचं.
बाकी देखते क्या
आपला तसा झेंडा तिकडे फडकतोच नेहमी, ठीक आहे. आपला झेंडा इकडे नेहमी तर मग आपण जाऊया आता पुढे, थोडे मित्र मित्र येतील, बघूया कसं काय होतं आहे ते, काय करणार काय नाही, त्याच्यानंतर आपण कंटिन्यू करू. चला भेटूया.
लगाओ.
जसं आपण थांबलेलो आपण, ठीक आहे. मित्रांसाठी तर सगळे आलेत ऑलमोस्ट. इकडे शिबू आहे, वैभव आहे, संघर्ष आहे, इकडे गांधी उभा आहे.
ये अपने वसई के टॉप 3 में आते हैं ब्लॉगर.
त्याच्यानंतर क्लिफर्डला तुम्ही बघितलं असाल, तिकडे उभा आहे.
हा आपला ऑफिसचा पोरगा आहे क्लिफर्ड, ठीक आहे. याला बघितलं असं आपला मलाडवरनं आलाय आज, हा शिवजयंतीसाठी खास आलाय. त्याच्यानंतर हा आपल्या, तुझं नाव काय मित्रा? गणेश म्हणून आहे. आपला राहुल सावत्याचा मित्र आहे. सावत्या म्हणजे मग सावंतच आहे आणि आपला हा सावत्या, ठीक आहे. तिकडे ओमिनेशनचा पण ब्लॉग चालू आहे. ओमिनेशन हा बघा, ह्याला तुम्ही बघितला असेल भरपूर ब्लॉगमध्ये. आणि हा ज्याला काय अक्कल तर नाही आहे, बट आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी बघून बघून तो पण थोडासा झालेत.
मैं खाऊंगा ना आज, लगेगा नहीं, मैं खाऊंगा कैसे?
भेटतो तुम्हाला जरा देवळात जाऊन येतोय. सगळ्या नारळी ठेवायचे, पूजा ठेवायचे. कोकणातला माणूस नाही शेवटी, तर नारळ ठेवायची ती प्रथाच आहे माझ्याकडे, ठीक आहे.
मतलब कल ये चाहिए था, क्या बोलते हो, कल ऑन
तर नारळी ठेवून येतो, बाप्पाचे दर्शन घेतो. आणि बस इकडे पाठी आलेली आहे, झेंड्यांचं सगळं काय चालू आहे, पण आता दाखवणार नाही तुम्हाला, ठीक आहे. चला भेटू तुम्हाला लगेच, फक्त बाप्पाकडे जाऊन येतो, भेटून येतो बाप्पांना आणि करूया. हा काय शिबू आहे बघा, याला बघितलं असेल ना तुम्ही ओमिनेशन चॅनलमध्ये, भरपूर हरामी आहे, भरपूर हरामी आहे, एडिटर आहे आमचा, ठीक आहे.
एडिटर
भेटू तुम्हाला लवकर, 2 मिनिटात फक्त बाप्पाचं दर्शन करून लगेच तुम्हाला भेटतो मी.
ते झाले काय? चल गाड़ी में आते
जस्ट बाप्पाचं दर्शन झालं, मस्त काय सगळं व्यवस्थित.
गाड़ी में
आपले ओम साहेब आहेत आपल्याबरोबर, ठीक आहे. शिबू पण आहे. आता निघू आता फटाफट, भरपूर लेट झाला आहे. 11चा टाईम दिलेला सगळ्यांना, आता 11:30 11:45 ऑलमोस्ट झालेले आहेत. मम्मीचा फोन आला, मम्मी बोलले की 12ला निघू नका, त्याच्या आधीच निघा. तर फटाफट आता गाडीची तयारी झाली आहे, फक्त बॅनर टाकायचं आहे, निघायचं आहे. फटाफट आम्ही एक 10 मिनिटामध्ये निघू, सगळं फटाफट करून निघूया, ठीक आहे. तुम्हाला एक बसचं दृश्य दाखवतो, ठीक आहे. सगळी पब्लिक आपली बसमध्ये बसली आहे, दाखवतोय बघा, मध्ये आहेत
भाई चूस रहे नहीं, मैंने चूसेगा <laughs> दे रे भाई.
सगळे बसले इकडे आहेत. ह्याची घेतली आहे, त्याचं तोंड बघा जरा, याचं तोंड बघा कसं झालंय ते.
देने वाली बात है, देने वाली बात है. हके भाई को हके. करोटिया को बुलाओ, करोटिया को बुलाओ. करोटिया भाई रहते ना आज.
थोडासा हा इकडे आहे,
यूडीबी से कोर्स किए भाई.
ठीक आहे. अजून यायचे 2-3 जण, मग बस फुलून आपण निघू 5 मिनिटात.
खाली चूद रहा है तू.
चला जय शिवराय मित्रांनो, आता गाडी निघत आहे.
बोलेगा अंकल को तुझ्या मागे बस में बस में
बट <clears throat> scene असा आहे की संघर्षला सुट्टी नाही मिळाल्यामुळे संघर्ष येत नाही आहे. तो फक्त थोडासा पुढे आमच्याबरोबर पंचवटीला येतोय, त्याच्यानंतर मग तो पुढून त्याच्या घरी जाणार आहे.
येतोय येतोय येतोय. नाही नाही येतोय.
हे बघा, हे फुकट ब्लॉगर बघा, फुकट ब्लॉगर <clears throat> काय कामधंदे नाही काय नाही.
तुझ्या खाली देख रहा है खुद को. अबे चालू नहीं हो रहा, रुक तो चालू.
हा बघा, हा ओमिनेशन आहे, तुम्हाला बघायचं ना ओमिनेशन कोणतं, हा आहे.
जय महाराष्ट्र.
हा त्याचा भाऊ, छोटा भाऊ पण मोठा दिसतो. तोंड दाखव इकडे, छोटा आणि छोटासा मोठासा भाऊ.
छोटा मोठा भाऊ मला रिटर्न.
आणि शेवटी तो रिव्हील जे आम्ही करणार होतो ते झालेला आहे. हा गद्दार इकडे आहे ना, हा बघा, हा गद्दार येणार आहे.
ए आ रहा है भाई, देख आ रहा है, आ रहा है, मना है उसको.
आणि सगळ्यांना कळलंय की तो पण रायगडला येतोय. भेटू आपण आता लवकर पुढे. सातिलेला आपण एखादा उतरा येत आहे. गाण्यावर कळलंच आम्ही कुठे चाललोय. आज 18 फेब्रुवारी, उद्या 19 फेब्रुवारी, म्हणजे आपल्या शिवरायांना भेटायला किल्ले रायगडावर आम्ही चाललोय.
गाडीला काय झालं नाही, यांचा फोटो काढ.
चला भेटू आता, तर चालू असेल,
यांचा फोटो काढून ठेवा.
भेटू तुम्हाला सगळ्यांना. आता प्रवासाचा चालू असेल, आता प्रवास निघालेला आहे.
यांच्या रिस्कवर जातोय गाडी चालवतोय.
ठीक आहे, भेटू तुम्हाला लवकरच.
त्यांना एक काही कामचं नाही, मला काय पण बोलतात,
पुढेचा ब्लॉग चालूच राहील आपला, आपण एकमेकांशी बोलतच राहू. ठीक आहे, थोडे मित्रांशी आपण थोडे गप्पा बिप्पा मारून चालू आहे, तर इकडे भेटू पुढे आपण सगळ्यांना.
काय पण बोलतात का
ठीक आहे, भेटतो तुम्हाला लवकरच. चला, जय शिवराय.
मनसे.
साहेबांना मराठीमध्ये बोलायचंय, ठीक आहे, तर आपण त्याच्याशी मराठीमध्ये बोलूया.
हा,
हे ओम, काय बोलायचं मराठीमध्ये सांग.
जय महाराष्ट्र. आणि आता आम्ही
झालं, संपला संपला, झालं, मराठी संपलं याचं. हे बघा मराठी मराठी
अरे असा काय नाही, मला मराठी येतो. आणि आता आम्ही निघालो, रायगड जायचं आहे आम्हाला, महाराजाचा गड, आणि आम्हाला बघायचं आहे आमचा हिस्ट्री कसा होता. आणि
झालं, याचं मराठी एवढंच आहे, संपलं. आपण एका मराठमोळ्या पोराला भेटूया जो आमच्यावर आलेला आहे इकडे.
बाय शिप दे ना एक.
ठीक आहे, काय
Ship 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 ship.
याच्याकडे लवकरकडे
लवडा लवकर काय पितोय. जय महाराष्ट्र.
आपला मराठी पोरगा आपला, म्हणजे हा तुम्हाला सांगितलं टांग देणार, टांग देणार, हाच आहे तो टांग देणारा पोरगा. बट शेवटी म्हणजे त्यांनी जाणार जाणार आवाज जाणार.
जोरात बोला, आवाज नाही ना, जोरात बोला.
तर कसं आहे माहितीये काय, त्यांनी स्वतःची ऑफिसचा खाडा केला, सगळं काय केला, पण महाराजांची कीर्ती अशी आहे की सगळ्या जावं लागले.
गाणं एक लिरिक्स बघ, लिरिक्स बघ.
आपले काका जे फुल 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 फॉर्म मध्ये आहेत एकदम.
शाहिस्ता बोल या तोबा या अल्लाह.
भेटू तुम्हाला नंतर. चला. महाराजांच्या किल्ल्यावर तसंच आम्हाला जायचं होतं. महाराजांच्या किल्ल्यावर जाण्यासाठी भरपूर प्रयत्न चालू होते. तो ग्रुप सोडल्याच्या नंतर कधी महाराजांच्या किल्ल्यावर आम्ही गेलोच नाही. मनामध्ये होते की महाराजांच्या किल्ल्यावर गेलंच पाहिजे. जसं जसं शिवजयंती येत होती, सगळ्यांच्या मनामध्ये आला आणि युवा सैनिकांनी पण सांगितलं की दादा चला आपण रायगडावर जाऊया किंवा महाराजांच्या गडावर जाऊया. हेच बोलणं आमच्या ऑफिसच्या मित्रांचं पण चालू होतं. तर आम्ही सगळे एकत्र आम्ही विचार केला की आपण महाराजांच्या किल्ल्यावर गेलं पाहिजे, <clears throat> महाराजांना मानवंदना दिली पाहिजे. आणि त्या हिशोबाने आम्ही हा रायगडचा प्लॅन केला. रायगडचा प्लॅन करता करता सगळ्यांनी सांगितलं की आपण एक सगळ्यांनी मिळून आपण एकत्र जाऊया आणि एकत्र आपण महाराजांना मानवंदना देऊया. तर त्याच्यानंतर आम्ही हाच विचार करून पुढेही सहल काढली. आणि तुम्ही पुढे पण बघत राहा की आम्ही कशा रायगडला पोचलो, कसं काय आमचं बोलणं झालं आणि कसं आम्ही रायगडपर्यंत पोचलो. तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सगळं काही दिसत राहील. तुम्ही व्लॉग कंटिन्युअसली बघत राहा आणि पुढची तुम्हाला रायगडची डिटेल तुम्हाला मिळतच राहील याच्यावर. ठीक आहे, व्लॉग पूर्ण बघा आणि रायगडची माहिती पण तुम्हाला या व्लॉगमध्ये मिळेल. काय बोलता, बस इकडे आता जसं मी कळंबोलीला पोचलेलो आहे, थोडंसं जेवायचं बघतोय कसं काय आहे ते. ठीक आहे, जेवल्याच्या नंतर मी परत पुढे निघणार आहे. ठीक आहे, भरपूर ट्रॅफिक नाही आलं. मी तर म्हणजे गाडीमध्येच सगळ्या मित्रांचं सगळ्यांचं चालवतो. मी झोपलेलो, झोपून जस्ट उठलो.
थोडंसं काम होतं रात्रीचं, ते केलं. रात्री म्हणजे झोप नाही झाली, आता झोपून उठलो आता. तर आता पुढे जाऊन पुढे आता आता नाही झोपणार, आता फुल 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 ब्लॉग तुम्हाला सगळं काय तिकडचे सिनरी सगळं काय आहे ते. भरपूर गरमी आहे. जर तुम्ही पण कोण रायगड लाईन म्हणजे 1-2 महिन्यामध्ये असेल तर कॅरी करा की म्हणजे पाणी पाणी भरपूर जास्त लागतं आहे. टू बी फ्रँक, पाण्याने कॅरी करा सगळं काय आहे. सगळे मुलं आतमध्ये बसलेत खायला. आणि तर बघूया आता खाऊन तुम्हाला परत मी ब्लॉगचं दाखवतो कसं काय आहे ती. बस इकडे ऑसम एक्सपिरियन्स आहे. एवढ्या वर्षानंतर आम्ही बाहेर निघालेलो आहे. ठीक आहे, हवा भरपूर आहे. म्हणजे आपण विचार केला की मुंबईमध्ये एवढी गरमी होती, पण आता हवा हवा एकदम एक नंबर लागल्यामुळे आता तेवढं काय वाटत नाही आहे, एकदम सॉर्टेड वाटतंय. मगाशी जी माझी हालत होती, आज सगळ्यांची ही हालत आहे. दाखवतो तुम्हाला सगळ्यांना कसे काय झालं ते तुम्हाला दाखवतो. सगळ्यांचं मस्त एकदम सगळे झोपले जातात. माझं पण एक तुम्ही बघा, कॅमेरा चालू नसेल तर तुम्हाला एकदम हे होत आहे व्हिडिओ शूटिंग करायला, म्हणजे बस पळते त्यामुळे कंटिन्युअसली. तरी पण आता बघतोय सगळे झोपले आहेत. ठीक आहे, तुम्हाला मी खाली पण भेटतो. हवा आता सही आहे. जसं रायगडला पोचत आहोत तर महाराजांची एक आठवण, एक सगळं जे काय असतं ते एक म्हणजे मनामध्ये तर सगळं त्यांनी कसं केलं असेल, काय केलं असेल, काय नाही. तर भेटू तुम्हाला पुढे मी कसं काय आणि काय नाही ते. ठीक आहे, भेटतो तुम्हाला. बघितलं रेकॉर्डिंग मध्ये खराब आली असेल मला माहिती आहे एकदम, पण काय करू, ब्लॉग पोचवायचा असतो, सगळ्यांकडे तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची असते कसं काय असतं काय नाही ते. ठीक आहे, भेटतो तुम्हाला, सांगतो कसं काय आहे. तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. बघा सिनेमॅटिक व्हिडिओज.
महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पार.
छोटासा व्ह्यू दाखवतो आपल्या बसचा. हॉन्टेड एकदम मस्त वाटतंय. दाखवतो बसचा व्ह्यू. एक छोटासा व्ह्यू मस्त पैकी तुम्हाला बसचा दिलाय. ठीक आहे, ॲट लास्ट रायगड पोहोचलेलो आम्ही. रायगडच्या पायथ्याशी नितीन माझ्या बाजूला बसलाय, बोलत नाही जास्त. हा बघ, हा एकदम शांत माणूस इकडे पाठी बसलाय ना. जेव्हापासून आम्ही इकडे बसलोय बसमध्ये, त्या व्यक्तीने एकही शब्द तोंडातून काढला नाहीये. नुसता बसलेला आहे. ऑफिसमध्ये पण असा असतो, नुसता बसलेला असतो, काही बोलला नाही. बघा आता पण तसाच बसला बघा.
काही बोलणार नाही, काय नाही, काय नाही, आपला शांत असतो. आता मी मग फटाफट पोचून तुम्हाला पुढचं सगळे दृश्य दाखवतो. रायगडला पोचलोय. हवेमध्ये काहीतरी वेगळी जादू यार, सिरियसली हवेमध्ये काहीतरी वेगळी जादू आहे. प्रेम आहे, ओढ आहे महाराजांची, म्हणजे वेगळंच, म्हणजे बोलता पण येत नाही आता. असं वाटतं ब्लॉगसाठी काय काहीच नाही. एक सिरियसली मन भरून आलंय. बघूया आता पुढे उतरल्याच्या नंतर लगेच पोहोचू आम्ही. तर तुम्हाला सांगतो मी कसं काय कुठे पोहोचल्याच्या नंतर खाली उतरून तुम्हाला सांगण्यात राहील कसं आहे ते. ठीक आहे, भेटू आपण उतरल्याच्या नंतर. उतरल्याच्या नंतर पुढची ब्लॉगिंग करून आम्ही रायगड पाठी पण आहेत गणेश साहेब, आपले गणेश आदक, आपण भेटू. चालेल, भेटतो तुम्हाला मी. ठीक आहे, जय शिवराय मित्रांनो. आम्ही पोचलो रायगडला. ठीक आहे, जस्ट पोचलो. गाडी पण इकडेच उभी आहे. आता आमचा प्लॅन असेल की आता जेवण घेऊन घेणार, कसं काय आहे ते बघूया. जेवल्याच्या नंतर मग थोडा वेळ असंच बसणार आहे मित्रांबरोबर, थोडंसं फिरणार इकडे तिकडे. आणि मग सकाळच्या टायमाला आम्ही रायगडाला जायचा प्रयत्न करणार आहे. सकाळी नाही, आम्ही 4 वाजता निघणार आहे. तर बघू कशी अवेलेबिलिटी होते किंवा आता अंधार तिकडे भरपूर आहे. ठीक आहे, अंधार झाल्याच्या नंतर आपण बघूया कसं काय होईल. आणि सकाळीच आम्ही इकडे 4, 4:15 निघणार आहे रायगडला. ठीक आहे, रायगडला कसं निघणार, कसं काय करणार तुम्हाला सांगू पुढेच. आता थोडे मित्र आतमध्ये गेले, फ्रेशन अप होते, सगळं काय होईल त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला कनेक्ट करतो. तुम्हाला रूम्स बिम्स सगळं दाखवतो कसं काय आहे. आपण इकडे माऊली निवासला थांबलो आहे, रायगडच्या पायथ्याशीच आहे. जर तुम्हाला पुढे काय यायचं असेल तुम्हाला पुढे मी डिटेल्स पण सगळे पाठवतो, सगळं काय करतो. ठीक आहे, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला अपडेट करतो. आपला ओम आलेला आहे, ओमी नेशनवाला पब्लिक इकडे आलेला आहे.
मला
ठीक आहे, कसं वाटलं ओम तुला?
मस्त एकदम छान.
सॉर्टेड एकदम मस्त.
गुजबम्स येतोय मला.
गुजबम्स येतात ना. इकडे आपण पुढे पुढे चालत चाललोय.
चला.
इकडे आपला राहुल पण ते लाईटवर लक्ष नका देऊ, ते लाईट ऑटोमॅटिक चेंज होते. सावद्या इकडे उभं आहे. सावद्या, कसं वाटलं?
एक नंबर वा.
सही वाटलं अजूनपर्यंत?
हा.
एक्सायटेड गड चढायला 4 वाजता आता चढायचं सावद्याला,
हा मग आता चढू मी तो बोलतो.
आता चढायला आता सुरुवात करू ना, काय बोल, आता चढायचं मी तर म्हणतो, कशाला वाट पाहिजे पहाडीची.
आता चढायचं. काय बोलतो, आताच गड चढायचं बोललो भाई. सॉर्टेड सॉर्टेड म्हणजे मी बघता सगळे एक्सायटेडच आहेत गडबीड चढायला. ठीक आहे, फटाफट आतमध्ये रेडी होतो, तुम्हाला दाखवतो इकडे काय नाही आहे. बघा सगळं काय एकदम सॉर्टेड, म्हणजे इकडे तर फिलिंगच वेगळी आहे. रायगड म्हटल्याच्या नंतर विषय संपला भावा, विषय संपला. काहीतरी बोलायचं राहुल, काय बोलतो गणेश?
नाही, काय नाही, दुसरा प्लेस असतो.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. चला भेटतो तुम्हाला एक 5-10 मिनिटामध्ये. किल्ला टेक केअर. येतो मी, लगेच येतो. तर आता जस्ट आम्ही जेवलो, झोप डोळ्यावर भरपूर आहे. कार जागलाय माझ्यावर अभिषेक, बाकी सगळे मस्ती, सगळ्यांची मस्ती चालू आहे, सगळं काय आहे. राहुल सावता इकडे आहे, त्याच्यावर त्याचा मित्र पण आला आहे, गणेश आहे. आजचा दिवस असा म्हणजे पूर्ण ट्रॅव्हलिंगमध्येच गेला, सगळं काही झालं, जेवलो, आता झुणका भाकर खाल्लं. आता रात्रीचे वाजले 11:15. तर बघूया, सकाळी आम्हाला 4 वाजता निघायचं आहे गड चढायला. 4 वाजता चढल्याच्या नंतर मग आता बघूया हे कसे उठतायत, कसं काय. तर एक तर सगळे घोडे आणलेत मी, जे रात्रभर असे जागे तर राहतात, मग सकाळची उठणार नाहीत. तर बघूया आपण सकाळी. आजचा व्लॉग फक्त ट्रॅव्हलिंगमध्ये गेला जसं मी सांगितलं, बट उद्या तुम्हाला ह्या व्लॉगवर भरपूर काय इंटरेस्टिंग मिळेल. म्हणजे शिवजयंती साजरी केली जाते, सगळं काय असेल. कदाचित 12 वाजताच इकडे काय ना काय चालू होत राहील. तर बघूया कसं काय आहे, काय आहे काय नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला भेटतो तुम्हाला सकाळी. आजचा ब्लॉग इकडेच संपवतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.